काढलाय पाला. आता हे दोन चार जण कापी त्यात पाला मा आणि हे बटाटा कसलं आहे, कापलं पाला कापला का मरणाचा पा बटाटा उघडा पडत. कांदा खसलं होतं, त्याची पात बी चांगली आली इथून तिथं. आता हे नितीन आलाय कंपनीत, कंपनीची दुट्टी केली. आता पा काल पाला कापितोय, पोर आहे कंपनीतली, त्याला लय हवस येते शेतीचं काम करायचे. आता चालले वज वज ते. आता बनत्यात बटाटा जमा कर, मोकार बटाटा काढी त्यात उकरून है का. पाला कापला का इतकं एवढाला बटाटा निघाचा. ते हे ते डायव्हर होता का घेणारा होता काय ना बाई, आपलं बटाटा बघून गेलाय. मी म्हणलं जा बघून, गुरुजी म्हणले उकरून बघून या. मग एका झाडाला सहा सात निघालं, एका बटा एका झाडाला एकच मोठा निघाला. म्हणला माल लय निघन म्हणला यांच्या बा बटाट्याला. हां ते बाई गुरुजी म्हणलं दोन दिवस तुमचं रान तापून द्यायला लागन, माती लागते. कुठं माती लागते? हम्म मस्त उजळ बटाटा निघाला.
किती राहिले आता?
आता हे का इथं एवढंच टुमका, हे एवढंच टुमका बाबळे फसला. हा ते झाले आता ते काढ. आता आपलंच किती मायदा पडलंय इथून तिथून पाला कापायचा अजून.
अरे उद्या तर एवढं काढा.
हा मग अगोदर काढूनच घ्यायचे ना.
नंतर पाला तर कापता येईल परवा दिवशी. मंगळवारी हे जाईन आणि बघू. परसों आएंगे क्या आप?
येते ना पोरं म्हणले नाही.
परसों आएंगे क्या? बुधवार को आएंगे क्या?
उद्या येते ना.
उद्या काय ना
बटाटा गोळा करा.
आ जाएंगे सुबह. ठीक
हा उद्या येऊ म्हणले ना, मगाशी म्हणलेत ना.
दो तीन दिन आ जाओ.
हा
बघा ना पोर आहे की कंपनी चालू आहे. ही कशी नवीन पोर आहे म्हणून.
तशी मी बायांना बघत आहे संध्याकाळी.
अहो संध्याकाळी बघत आहे मी, आता बी फोन केलाय दाद्याला आणि त्यांना, तर म्हणे कांद्यावर गेल्यात आज. रात्री केला होता दाद्याला, त्या काळ्याचं कांदा लायत्यात. आणि म्हणलं लाईट नाही ना, उद्या बाकाचं कांदा आहे खालती, उद्या बाया कांद्यावर जाणार. पण गावलं तर गावल्या दोन चार. नीलमला फोन केला होता तर नीलमचा फोन घरी होता, ती गेली कांदा लावाया त्या आखीच्या इथं, आपला हरिभाऊच्या तिथं. कांद्याची लागवड आहे ना काय कायांच्या सिंगल लाईटी त्यात. लय खरडून नको नितीन पाला कापू, खरडून कापलं का बटाटा निघतोय.
निघाले बटाटे
हा ना, लय बटाटा काढले तुम्ही, मी बरोबर वरून काढले, लय बोडकं मीठ होते वर. हे काय थोडं बटाटा निघाले. आता हे गोळा करायला लागेल आणि झाकून ठेवायला लागेल, नाही तर हिरवा पडतोय बटाटा. मग चांगलं आहे. आता एवढा पाला झालाय कापून. ही बटाट्याची काढणी चालली मेघाच्या बापाची. कालपासून करतोय पण बटाटा इतकं निघत यात पार येचून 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 येचून. आज आल्यात मेघाचा धीर अण्णा त्यांचा. मेघाचा अण्णा म्हणत्यात काय नुसतं वावर ढवळं शिपीत झाले, इतका माल निघतोय मामाचा. तिकडं ते एक कंपनीतलं पोर आणले, ते उचलतोय पाला. आता येणार आहे पाच सहा पोर घेऊन ते गोळा करायला. आणि वाजल्यात किती, चार वाजाय आल्या. हे गोळा करून रान कधी व्हायचे? एकाला द्यायचे पन्नास गोण्या, लगेच लगेच मागितल्यात. निळू वाहतोय पाला, कापलाय त्याने सकाळपासून कितीतरी. कसा काय माल निघतोय, माल कसा काय निघतोय?
गोळा माल आहे,
गोळा माल.
दाखवा आता बटाटा.
ती अर्धी घे ना तोवर, अर्धी कोण घ्या आडेल तोवर. हा बस का?
बाबू गोण्या आणि मोकळे चल.
हम्म.
तीस सेकंड लागत आहे, तीन सेकंड
हे फाटायचं नाही, हे लय ख- मजबूत आहे.
शिवायला बरं आपल्याला.
होय. ते मागला टाका ना. नाही नाही, इथंच घे ना.
फाटली ना ती खालून.
पुढं
ह्या काय ह्या काय इकडून ते काय फाटलेली
हुक्कणार.
काय नाही ते
फाटलेली आहे खाली.
लावू त्याला काहीतरी शिवता शिवायला लागेल.